सगळ्यात महत्वाचं की त्यांची समाजाला गरज आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात कारण कधी नव्हे ते समाज त्यांच्या माध्यमातून एकत्र आलाय आणि त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे मी आम्ही सगळेजण त्यांना विनंती की बाबा तुम्ही किमान पाणी तरी कारण उकळून जरी असलं तरी उपोषणामध्ये पाणी घेणं गरजेचं असते पाणी पिलंच पाहिजे तरच आपलं उपोषण त्या ठिकाणी ही विनंती केली त्यांना म्हणून त्यांना गिळताना पण त्रास होतोय असं म्हणणं आहे मला वाटतंय की जे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे त्यांना एक पद्धतीनं फसवणूक केल्याचा प्रकार आणि भावना त्या ठिकाणी समाजाची त्या ठिकाणी तयार झालेली आहे आणि एक माणूस की समाजासाठी त्या ठिकाणी लढतो आहे मला वाटतं की सरकारनं आता तातडीनं या उपोषणाची दखल घेऊन याच्या संदर्भात तातडीनं पावलं उचलून त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं त्याची पूर्णता करणं अपेक्षित आहे ज्या पद्धतीने अनेक खासदार या ठिकाणी ते निवडून आलेले तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्यात महत्वाचं राजकीय आपण चर्चा करण्यापेक्षा मला वाटतं समाजाचा आरक्षण हा विषय फार महत्वाचा आपण आपण प्रत्येक प्रत्येक गोष्ट राजकारणाकडे प्रत्येक गोष्ट निवडणुकीकडे नेणं मला योग्य वाटत नाही आज ते जे लढत आहेत पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहेत आणि अखंडपणे त्या माणसाचा लढा चालू आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टीला आपण राजकीय घेणं बघण्यापेक्षा समाज आरक्षण मागतोय समाजासाठी आरक्षण का महत्वाचं आहे आणि ते देणं किती गरजेचं आहे मला वाटतं ह्याच्या बाबतीत पुढे जाणं अपेक्षित आहे तुम्हाला अजूनपर्यंत तेच सांगतो की ज्याने आश्वासन देऊन जर समाजाची फसवणूक केली असेल तर का समाज चिडणार नाही का चिडणार नाही त्याचे परिणाम दिसले जिल्हाधिकारी कार्यालयावर सुद्धा तसं आंदोलन केलेलं आणि आमच्या सगळे मराठा आक्रमक झाले असं निश्चितपणे कारण आंदोलन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस दरांगी पाटील मुंबईला गेले होते जी आंदोलनाची दिशा होती त्यावेळेस सरकारनं जे आश्वासन दिलं होतं फक्त त्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळं आज परत त्यांना या ठिकाणी उपोषण करावं लागतंय मला वाटतं अशा पद्धतीनं केलेली फसवणूक समाजाला पटलेली नाही आवडलेली नाही आणि म्हणून समाज आक्रमक आहे या परिस्थितीमध्ये पोलिटिकल प्रेशर सुद्धा असलं गरजेचं आहे आधीचा विरोध मला वाटतंय भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षच मानायला तयार नव्हती विरोधी पक्ष आहे हीच एक्झिस्टन्सच मानायला तयार नव्हती बऱ्याचशा गोष्टी पुलाखालून अजून बरस पाणी वाहून गेलेलं आहे लोकांच्याही बरचसं लक्षात आलंय मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर ते आश्वासन त्या ठिकाणी सरकारनं दिलेलं आहे ते आश्वासन सरकारनं तातडीनं पूर्ण करणं अपेक्षित आहे या आंदोलनामध्ये सरकारी पक्षाला यंत्रणेच्या पक्षाला संदर्भात तुमची भूमिका काय असेल आपल्या माहिती आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका सुप्रीम कोर्टात आली होती अगदी त्या दिवसापासून मी केंद्र सरकारला वारंवार विनंती करतोय की बाबा तामिळनाडू सरकारचं आरक्षण पन्नास टक्केची मर्यादा वाढल्याच्या नंतर सुद्धा जर टिकू शकत असेल तर मग महाराष्ट्राच का टिकत नाही एक एक माझं सगळं ऐकून घ्या त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारकडे सहा सात वेळेस ही मागणी आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी मांडतोय त्यांना विनंती करतोय कायद्यात कुठल्या दुरुस्ते होणे आवश्यक आहे हे सांगतोय मला वाटतं ते सगळं कळून समजून उमजून सुद्धा त्या ठिकाणी जो प्रकार केला जातोय तोच त्या ठिकाणी चीड आणणार आहे आणि त्याच्यामुळेच समाजामध्ये असंतोष तयार होतोय माझा प्रश्न असा आहे की आज पाचवा दिवस आहे सरकारी पातळीवर सकारात्मक चर्चा गोळी वगैरे वगैरे म्हणतात येत नाही निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्यानं मी असेल आमदार आम्ही गायलाच पटलं आम्ही ती बोललो की निश्चितपणे सरकारवर सुद्धा याच्या बाबतीत सरकारनं चर्चा करावी आणि याच्यात सोल्युशन त्या ठिकाणी काढून द्यावं याच्यातनं मार्ग काढावा याच्यासाठी आम्ही निश्चितपणे पूर्ण ताकदीने प्रयत्न करतो या आंदोलनामुळे विरोधी पक्षाला बळ मिळालंय का एक लक्ष की अजूनपर्यंत तुम्ही त्याच्याकडे जातो काय नेमकं म्हणजे मला काय म्हणायचंय मुद्दा कुठला महत्वाचा आहे आपला मराठा समाजाचा आरक्षण हा विषय आहे मला वाटतं त्याला कायमस्वरूपी राजकीय अंगल देण्यात योग्य मला तर वाटत नाही आरक्षणाचा मुद्दा आहे आश्वासन दिलं गेलंय आणि ते पूर्ण करणं अपेक्षित आहे निश्चित दिसतय तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला आम्ही मी एक लक्षात घ्या मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आली त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले मी एकमेव आहे आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल आणि काय नेमका आम्हीच पाप केलंय तामिळनाडू भारतातलंच राज्य आहे तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग दादा तुम्ही म्हणते राजकारणाकडे विषय घेऊ नका माझं नाही नाही राजकारणामुळे एक लक्ष सत्ताधारी मंडळीने ज्यांच्याकडे सरकार चालवायचे अधिकार आहेत त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे मला वाटतं ते पूर्ण करावं केलंच पाहिजे विरोधकांनी प्रेशर निश्चित कोण थांबलेला आहे ठिकाणी एकत्रित त्यांचं नेहमीच असं म्हणणं आहे की ज्यावेळेस ते सातव्या दिवशी सहाव्या दिवशी त्यांना बोलणं नसतात त्यावेळेस किती दिवसानंतर त्यांना जागा करणार आहात सरकारला ते एवढा साधा एक प्रश्न आहे कसा म्हणतात ते पाटील असं म्हणताय की ज्यावेळेस माझी तब्येत खालावत चालली प्रकृती खालावत चालली की मग ते चर्चेला येतात सरकार कायम स्वरूपी नाही आपल्या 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 माहितीसाठी मी आपण ऐका जरा ज्यावेळेस पहिल्यांदा आंतर्वली सराटीला लाठीचार्ज झाला होता त्याही वेळेस मी आणि कैलस पाटील आम्ही दोघेही आलो होतो आपण आपण ऐका ना माझा मला माहिती आहे पाटील प्रश्न साधा आहे की हे किती पाच दिवस सव्वा दिवस हे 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 जाऊ न हेच हेच सरकार करत आम्ही दादांना तेच सांगायचा प्रयत्न केला की त्यांना सरकारनं नुसतं खेळवत ठेवण्याचा प्रकार करतय समाजाला खेळवत ठेवण्याचा प्रकार करतय त्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी या ना त्यांना निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहे सरकार किंवा राजकीय दृष्टिकोनातून जरांगे तर विधानसभेवर किती परिणाम राहील याच्यावर रिसर्च चालू आहे त्याच्यावर अनेक समित्या काम मला वाटतं त्याच्यावर रिसर्च करण्यापेक्षा त्यांनी स्वतः आवाहन केलंय की तुम्ही आरक्षण द्या म्हणतात ना नाही जर समजा आरक्षण नाही भेटलं